मी जनतेला एकच सांगणार की गोवंडीचा विकास हा अतिमहत्त्वाचा आहे. या ठिकाणी नशाखोरी वाढलेली आहे, गुंडागर्दी वाढलेली आहे, वस्ती एकदम गलिच्छ आहे. अशा वस्तीचा विकास अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या ठिकाणी आम्ही 1975 पासूनचे लोक राहतो. मी स्वतः 1981 पासून राहतो. या ठिकाणी गोवंडीच्या इकडे विशेष लक्ष आजपर्यंत कोणीही दिलेलं नाही आणि ते देणे गरजेचं आम्हाला वाटतं. शिवसेना बरेच वेळा प्रयत्न करतं, पण शिवसेनेला या ठिकाणी यश येत नाही. त्याचं कारण मूळ असं आहे की जे नगरसेवक 20 वर्ष इथं काम करतात, नशाखोरी करणारा माझ्या प्रभागातला जो व्यक्ती आहे तोच नगरसेवक आहे. नगरसेवक तो व्यक्तिगत नाही, पण तो काय करतो, त्याच्या पत्नीला 2 वेळा निवडून आणलं, त्याच्यानंतर त्यांना मुलीला निवडून आणलं आणि त्यांच्या नावाखाली या ठिकाणी गुंडागर्दी, दहशत, बांधकामाचे पैसे वसूल करणे. आज जेवढे बांधकामं झाले 20 वर्षात, असा एकही बांधकामवाला सोडला नाही की ज्याच्याकडून पैसे वसूल केले. जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. मुस्लिम बांधव, हिंदू बांधव दोन्हीही माझ्यावर विश्वास करतात. त्याचं मूळ कारण 2005ला मी शाखा प्रमुख झालो आणि मी कामाला सुरुवात केली. त्याच्यानंतर 2012ला निवडणूक आली. माझ्या पक्षाने सन्मान्य उद्धव साहेब ठाकरेंनी मला उमेदवारी दिली. उमेदवारी दिल्यानंतर या ठिकाणी आमचं शिवसेनेचं अस्तित्व फार कमी होतं, मुस्लिम वस्ती असल्यामुळे. मुस्लिम बांधव त्यावेळेला शिवसेनेवर विश्वास करत नव्हते, तरीसुद्धा माझं कार्य, माझं काम बघून मला त्यावेळेला 4226 मतं झाली. त्यावेळेला मला 750 मतं कमी पडली. तसेच 2017ला सुद्धा माझ्या पक्षाने माझ्या पत्नीला उमेदवारी दिली. माझ्या पत्नीला 1500 मतदानाचं वाढ झाली, 5700पर्यंत आम्हाला मतदान झालं. हा विश्वास घेऊन मुस्लिम बांधवांची माझ्याप्रती असलेली प्रेम भावना या विश्वासाला घेऊन मी 90% मुस्लिम, 10% हिंदी भाषिक लोकांमध्ये आज ताकदीनं पुन्हा तिसरी वेळ निवडणूक लढतो आणि मी विजयी होणार याची मला खात्री. निवडून आल्यानंतर सर्वप्रथम या विभागाची नशाखोरी बंद करणार, गुंडगिरी बंद करणार, इथं जे नामचीन गुंड आहेत त्यांना पळून लावणार कुठल्याही परिस्थितीत. त्यासाठी प्रशासन दरबारी काय करावं लागते याचं मला नॉलेज आहे. सत्य आहे ना, सत्य आहे, सत्य आहे. नशेचे धंदे तेच करतात, म्हणून नशा बंद होत नाही. व्यापार करणाऱ्यानं व्यापार बंद केला तर कसं होईल? ते व्यापार करतात आणि म्हणून नेहमी नेहमी तेच निवडून येतात. कारण आज माझा प्रतिस्पर्धी आयशा रफिक शेख हिचा बाप याच्यावर देवनारमध्ये आतापर्यंत कित्येक गुन्हे नोंद आहेत. शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये कित्येक गुन्हे नोंद आहेत. त्याच्या भावंडावर कित्येक गुन्हे नोंद आहेत. याचं कारण हा गुंड नसेल तर एवढे गुन्हे कसे काय झाले त्यांच्यावर? जनतेने सुशिक्षित, जो तुमच्या हिताचं काम करणारा, जात पात धर्म न बघता अशा माणसाला निवडून द्या, तो तुमची खरी सेवा करेल. केवळ बांधकामाचे पैशासाठी कॉर्पोरेशन लढू नका. केवळ आपल्याला पैसा मिळते म्हणून तुम्ही जनतेची हाल अपेष्टा करू नका. इथं गलिच्छ वस्ती, आज तुम्हाला माहिती आहे गोवंडी संपूर्ण मुंबईमध्ये सर्वात गलिच्छ आहे, ब्लॅकलिस्टमध्ये आहे. या ठिकाणी जर कुठं आपल्या एखाद्या बँकेत आपण लोन मागायला गेलो तर त्या बँकेत लोन मिळत नाही, अशी इथची परिस्थिती आहे. याला जबाबदार हे आतापर्यंत निवडून आलेले प्रतिनिधी आहेत. मी एकच अपील करतो की आतापर्यंत जेवढे चॅनल माझ्याकडे येऊन गेले हे सर्व हिंदी भाषिक चॅनल होते, परंतु माझा मराठी चॅनल News 15 हा जर पुढे जात असेल तर आपण सर्व जनतेने त्यांच्या पाठीशी सुद्धा उभे राहा आणि एक मराठी नाव कुठंतरी चमकू द्या, झळकू द्या, हीच आशा अपेक्षा ठेवतो. चांगली गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सर्वांना शिकवण दिलेली आहे. आपण सर्व बहुजन समाजाचे लोक आहोत. आता माझ्या बाजूला माझे मित्र माळी समाजाचे आहेत, मी वंजारी समाजाचा आहे आणि अशा वस्तीमध्ये आज आपण निवडणूक लढतो. याचाच अर्थ माझ्या मुस्लिम बांधवांमध्ये सुद्धा कित्येक जाती आहेत आणि त्या जातीचे लोकही आपल्यासारखे ओबीसी आहेत.
बघा, ज्या ठिकाणी अन्याय होतो, बाबासाहेब काय बोलले? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर अन्याय झाला आणि आपण संघर्ष नाही केला तर मग त्यांच्या त्या ब्रीद वाक्याचं काय होईल? म्हणून संघर्ष केलाच पाहिजे. म्हणून सांगतो, माझ्या पक्षाने ज्या वेळेला बंडखोरी झालेले उमेदवार दुसऱ्या पक्षात गेले, त्यावेळेला पहिली निशाणी कुठली घेतली? मशाल घेतली. आता मशालचा अर्थ काय? क्रांती करणे. आम्ही क्रांतिकारक लोक आहोत. संघर्ष हा शिवसैनिकांचा पिंड आहे आणि संघर्ष करत राहणार आहोत. हार जीत हा महत्त्वाचा प्रश्न नाही, बरोबर आहे ना? ज्यांना सुख पाहिजे असेल, शांती पाहिजे असेल, आनंद पाहिजे असेल, मुलाबाळांचं संरक्षण पाहिजे असेल, मुंबई ज्यांचा वेगळं करण्याचा डाव आहे ती मुंबई वेगळी होऊ द्यायची नसेल तर त्यांनी मशालला मतदान केलंच पाहिजे.